मित्रांनो, नरेंद्र मोदीजींनी संसदेमध्ये आपलं भाषण देताना दीड तासाचं जे भाषण केलं त्यांनी, त्या भाषण देताना त्यांनी विरोधकांना धोबीपछाड घातलेली आहे. बोला, ह्याच्या पलीकडे राहुल गांधी आणि त्यांच्यासोबत असलेले जे काय घटक दल आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे म्हणा, अखिलेश यादव म्हणा, ते केजरीवाल म्हणा, ममता बॅनर्जी म्हणा, अनेक आहेत. ह्या लोकांनी जे काय रेटून खोटं रेटून बोललेत त्याचा परिणाम त्या निवडणुकीमध्ये झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नरेंद्र मोदीजींनी संसदेमध्ये आपलं भाषण देताना दीड तासाचं जे भाषण केलं त्यांनी, त्या भाषण देताना त्यांनी विरोधकांना धोबीपछाड घातलेली आहे. धोबीपछाड, अगदी धोबी घाटात जसे ते धोबी कपडे आपटून धोपटून धुतात, अगदी मसळून मसळून, अगदी रगडून रगडून धुतात, तसं ते रगडलेलं आहे. आणि असं नुसतं आपटून धोपटून नाही, तर ते आपला काय म्हणतात त्याला, तो हे असते धोटा, या धोट्याने लाकडी एक तो बॅटसारखी असतो प्रकार, त्याला धोटा म्हणतात. त्या धोट्याने कसं काय धोपटून काढलेलं आहे, म्हणजे बॅट जशी असते सचिन तेंडुलकरची बॅट बॅट जशी चालायची त्याच्या समोरच्या त्या बॉलरांवरती फोर सिक्सर वगैरे, तशी ती बॅट घेऊन नरेंद्र मोदीजींनी यांची धोबी बचाड केलेली आहे आणि धोपटून काढलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हा धोबी बचाडासाठी वापरलेला विषय कोणता होता, तो नरेटिव्ह काय होता, तर लोकतंत्र आणि संविधान. मित्रांनो, हे शब्द तुम्हाला नवीन नसतील आता, कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान किंवा त्याच्यापूर्वी तुम्हाला राहुल गांधी यांच्या मुखातून आणि त्यांच्यासोबत असलेले जे घटक दल आहे त्यांच्या मुखातून तुम्ही ते वारंवार ऐकले असतील. काय? लोकतंत्र बचाव, संविधान बचाव. आणि मोदींना हुकुमशाह म्हणून त्यांनी क संबोधलं होतं, हुकुमशाह. ते आता संविधान काय करणार आहे, बरखास्त करणार आहेत, लोकतंत्राचा बळी घेणार आहेत आणि ते हुकुमशाही आणणार आहेत, अशी एक भीती मनात निर्माण केली होती ती भारतीय जनतेमध्ये, नागरिकांच्या मनामध्ये, समाजाच्या मनामध्ये, आणि त्याचे परिणाम तुम्हाला दिसून आलेच आहेत.
मित्रांनो, खोटं बोला आणि रेटून बोला ह्याच्या पलीकडे राहुल गांधी आणि त्यांच्यासोबत असलेले जे काय घटक दल आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे म्हणा, अखिलेश यादव म्हणा, ते केजरीवाल म्हणा, ममता बॅनर्जी म्हणा, अनेक आहेत. ह्या लोकांनी जे काय रेटून खोटं रेटून बोललेत त्याचा परिणाम त्या निवडणुकीमध्ये झालेला आहे, पण त्याचा पुनर् परिणाम होणार नाही. का परिणाम होणार नाही? कारण वास्तव समोर आलेलं आहे. जी दिशाभूल केली गेली होती त्याचं वास्तव नागरिकांसमोर आलेलं आहे, जनतेला कळलेलं आहे. तुम्ही एक गोष्ट एका वेळेला दोन वेळेला खोटं बोलाल, वारंवार खोटं बोलू शकत नाही मित्रांनो. पण दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीजी जे बॅकफूटवर होते ते आता फ्रंट फूटवर आलेले आहेत. मग तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला असेल, नरेंद्र मोदीजी आणि भारतीय जनता पार्टीला ज्यावेळी बहुमत होतं त्यांच्याकडे आकडे पर्याप्त होते, फक्त भारतीय जनता पार्टीकडे, एन डी ए आघाडीकडे नव्हे, एन डी ए आघाडी मिळून तर त्यांना अगदी मोठं बहुमत होतं, पण भारतीय जनता पार्टीला वैयक्तिकरित्या चांगलं बहुमत असतानासुद्धा नरेंद्र मोदीजी बॅकफूटलाच का खेळत राहिले? मग दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस, मग दोन हजार एकोणीसमध्ये आणखीन त्यांना बहुमान मिळाला, बहुमतं मिळाली, आणखीन संख्या वाढली, मग त्यावेळी ते बॅकफूटवर का राहिले? ते ह्या आरोप जे आहेत विरोधकांचे आरोप, त्यांना ते प्रतिउत्तर का देत नव्हते? मित्रांनो, त्यावेळी माझ्याही मनात हे प्रश्न निर्माण होत होते. मलाही वाटत होतं का असं नरेंद्र मोदी बॅकफूटला काय, त्यांना फ्रंटफूटला येऊन उत्तर का देत नाही आहेत? काही प्रमाणात देत आहेत, काही प्रमाणात ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण ज्या प्रकारे ॲग्रेसिव्ह व्हायला पाहिजे ते का होत नाही आहे, असं माझ्याही मनात प्रश्न निर्माण झाला होता. हिंदुत्वाची ती ते पुरोधार आहेत, हिंदुत्वाचे जर पुरोधार आहेत तर ते हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन पुढे का जात नाही आहेत, अगदी प्रखरतेने ते का मांडत नाही आहेत, असाही प्रश्न निर्माण झाला होता. मित्रांनो, राजकारण आहे आणि परत ते राजकारण जागतिक लेवलला करायचं आहे, फक्त भारताच्या परिप्रेक्ष्यामध्ये नाही आहे तर जागतिक लेवलला. मग त्या जागतिक लेवलला जर आपण ते राजकारण करतोय तर जगालासुद्धा दाखवून देणं गरजेचं आहे. ह्यापूर्वी दोन हजार चार ते दोन हजार चौदापर्यंत जे काय यू पी एचं सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं, त्यांची जी दहा वर्षाचा कार्यकाल होता, त्या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये काँग्रेस सरकार कसं वागलं आहे, आणि ह्या येत्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीजी सरकार कसं वागलं आहे, म्हणजे मनमोहन सिंगचं सरकार आणि नरेंद्र मोदीजींचं सरकार यांच्यात तुलना केली गेली आणि ती तुलना करायला लावली. त्यामुळे ते बॅकफुटला नव्हतेच, तर ते विथ वर्ल्ड होते, जगासोबत चालले होते, बॅकवर्ड नव्हते किंवा फॉरवर्ड पण नव्हते, ते विथ वर्ल्ड चालले होते, जगासोबत चालले होते. कारण जगाला ते दाखवून देण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि त्यांनी त्या दहा वर्षात दाखवून दिलेलं आहे. ती गोष्ट माझ्या लक्षात आली नंतर की नरेंद्र मोदीजी हे ॲक्शन का घेत नाही, हा निर्णय का घेत नाही आहे, जे काय ॲक्शन त्यांना घ्यायचे होते, जे काय निर्णय घ्यायचे होते त्यांनी ते घेतलेत. म्हणजे तीनशे सत्तर कलम हा ते रद्द करा किंवा ट्रिपल तलाक हा रद्द करा, असे अनेक त्यांनी निर्णय त्यावेळी घेतलेत. पण जे विरोधक त्यांच्यावरती आरोप लावत होते त्यांना ते प्रतिउत्तर देत नव्हते, त्या प्रकारे त्यांना विरोध करत नव्हते. मग दोन हजार चोवीस नंतर आता संविधान संस्थे हे आपला ह्याच्यामध्ये आपला लोकसभेच्या त्या सभागृहामध्ये संसदेमध्ये जे का आता भाषण केलं, भाजपाच्या अनेक नेत्यांनी भाषण केलं, अगदी अमित शहांपासून छोट्या मोठ्या नेत्यांपासून पर्यंत त्या प्रत्येक नेत्यांचं, अमित शहांचं भाषण आणि नरेंद्र मोदी यांचं भाषण जर तुम्ही बघाल तर ते फ्रंट फूटला खेळत होते, फ्रंट फूटला जाऊन मारत होते चौके छक्के. मित्रांनो, कारण ते आता फॉरवर्ड झालेले आहेत, आता त्यांना जगाच्या पुढे जायचं आहे. त्यावेळी ते जगासोबत चालत होते, आता त्यांना जगाच्या पुढे जायचं आहे. त्यामुळे आता ते प्रतिउत्तर करायला लागलेत आणि त्यांनी तो अजेंडा आपल्या हातात घेतलेला आहे आणि प्रत्येक बॉलवरती छक्का आणि बाउंड्री, सिक्स आणि बाउंड्री मारतायत. मित्रांनो, ही गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे आणि हे राजकीयदृष्ट्या ते योग्य होतं, ते आता आपल्याला समजून येते. आता हे चौके छक्के कसे मारले, ही धोबी पछाड कशी मारली, त्याचे काही मुद्दे मी तुमच्यासमोर ठेवतो मित्रांनो. पण ह्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो का नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता राहुल गांधीने, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, त्याची पूर्ण हवा काढून घेतलेली आहे आणि ती हवा जी निघाली ती हरियाणाच्या आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसून आलेली आहे, ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये.
मित्रांनो, आता जो विषय चालू आहे, त्यांच्याकडचा जो अजेंडा होता, जो फेक अजेंडा होता, जो फेक नेरेटिव्ह होता, तो आता सकारात्मक नेरेटिव्हने त्यांनी उत्तर द्यायला सुरुवात केली. तोच विषय लोकतंत्र आणि संविधान. आता हे लोकतंत्राला जो आघात केला गेला, त्या संविधानामध्ये जे छेडछाड केली गेली ती कधीपासून सुरू केली, कोणी केली, का झाली, कशी झाली, म्हणजे त्यांचा इतिहासापासून सुरुवात केली. आणि तो इतिहास कुठला, तर नेहरूंचा इतिहास. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, नेहरू हे निवडून आलेले नेते नव्हते, इलेक्टेड नव्हते. म्हणजे असा इलेक्टेड नसलेला जो पंतप्रधान होता त्या पंतप्रधानाने सुद्धा या संसदे हे संविधानामध्ये अमेंडमेंट आणले, ज्याला कोणी निवडून दिलं नव्हतं, ज्यांना तिथे आणून बसवलं होतं. त्या बॅलेट बॉक्स जो हाईक हाईक केला होता, बॅलेट बॉक्स जो लुटला होता, लुबाडला होता, त्याच्यावरती कब्जा केला होता. आणि कब्जेदार कोण होते, तर मोहनदास करमचंद गांधी. आणि या मोहनदास करमचंद गांधींनी त्यांना नेहरूला त्या खुर्चीवर बसवलं. कारण मान्यता कोणाला मिळाली होती, मतदान कोणाच्या बाजूने झालं होतं, तर लोहपुरुष. कोण लोहपुरुष? वल्लभभाई पटेल. मग ल वल्लभभाई पटेल यांना जर मान्यता मिळाली होती, मग पहिला हायकर कोण होता, तर मोहनदास करमचंद गांधी. यांनी पहिल्यांदा हा बॅलेट बॉक्स हाईक केला, पहिल्यांदा ते ई व्ही एम हाईक केलं आणि न निवडलेला पंतप्रधान देशाच्या माथी आणून बसवला. मित्रांनो, आता ह्याला दोष कोणाला द्यायचा, मग ह्याला दोषी कोण आहे हे समजून घेण्याचं गरजेचं आहे. मित्रांनो, ही विचारधारा आहे ना, मोहनदास करमचंद गांधींची विचारधारा जी आहे ती काँग्रेसी विचारधारा आहे. मग ती काँग्रेसी विचारधारा आली कुठून, तर ती इंग्रजांकडून आली. कारण इंग्र काँग्रेस हा ही संघटना, हा पक्ष हा स्थापन करणारा कोण आहे, तर इंग्रज आहे. त्याचा जनेता कोण आहे, तर इंग्रज आहे. त्याचा जन्मदाता कोण आहे, तर इंग्रज आहे. मग तुम्ही विचार करा, चोर एकदा चोरी करतोय आणि स्वतःच न्यायालय उघडतोय, तर त्याच्या मनसुबा काय असेल, त्याच्या मनात काय असेल, त्याचा अजेंडा काय असेल, त्याचे उद्दिष्ट काय असेल, त्याचा उद्देश काय असेल, समजण्या इतका आपण मूर्ख नाही आहोत. जर चोर चोरी केल्यानंतर स्वतःच न्याय द्यायला बसला असेल, न्याय व्यवस्थेवरती बसला असेल, तर त्याच्याकडून आपण अपेक्षा काय करणार? आणि हीच ती अपेक्षा आपण या काँग्रेसकडून करू शकत नव्हतो आणि तीच ती गोष्ट झाली.
आणि याचे सर्वे सर्वा कोण होते तर मोहनदास करमचंद गांधी. आणि त्यांनी हा बसवलेला हा बागुलबुवा होता, हा एक बुजगावणं होतं. मित्रांनो लक्षात घ्या, सुरुवात तिथूनच झाली होती या भारताच्या अधःपतनाला. निव म्हणजे स्वातंत्र्यानंतर, स्वातंत्र्यपूर्व नव्हे, स्वातंत्र्यानंतर अधःपतन का झालं सत्तर वर्षात, त्याला कारण चुकीच्या नेत्याला त्या जागेवरती बसवलं गेलं, चुकीच्या व्यक्तीला त्या जागेवरती बसवलं गेलं. कारण मोहनदास करमचंद गांधी यांना आपला अजेंडा चालवायचा होता. मित्रांनो, मोहनदास करमचंद गांधी यांनी या देशाची फाळणी होऊ नये म्हणून आमरण उपोषण करायचं ठरवलं होतं आणि माझ्या प्रेतावरती हे या देशाची फाळणी होईल असा म्हणणारा व्यक्ती शेवटी ॲग्री झाला, आपली ज जीव तर दिला नाही. मित्रांनो लक्षात घ्या, आपला जीव तर त्याचा गेला नाही, पण पाकिस्तान भारताचे दोन फाळणी झाली म्हणजे मोगम मारल्यासारखं कर, ते मोगम त्यांनी काय केली होती, त्याची अनुमती दिली होती, तुम्ही मारल्यासारखं करा, मी लागल्यासारखं करतो. आणि समजून घेणं गरजेचं आहे. मोहनदास करमचंद गांधी, मित्रांनो लक्षात आला का, म्हणजे त्या लोकतंत्राची हत्या ही या मोहनदास करमचंद गांधी यांनी केलेली आहे. हेही डायरेक्ट इनडायरेक्टली दाखवण्याचा प्रयत्न केला नरेंद्र मोदीजी यांनी. त्यानंतर ते पंतप्रधान झालेत कोण, नेहरू. आणि त्या नेहरूंनी ज्यावेळी संविधान रचलं गेलं, संविधान हे झालं म्हणजे मान्यता मिळाली, संविधान तयार झालं, त्याचं इम्प्लिमेंट झालं, त्यानंतर परत ने नेहरू निवडून यायच्या अगोदरच, म्हणजे परत इलेक्शन व्हायच्या अगोदरच काय झालं, त्याच्यात अमेंडमेंट आणले, त्याच्यात संशोधन आणण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात बदलाव आणला. म्हणजे निवडून न आलेला पंतप्रधानाने त्याच्यात बदलाव आणले, त्याच्यात अमेंडमेंट आणले, त्याच्यात संशोधन आणलं. म्हणजे विचार करा, पहिला बळी त्या संविधानाचा निवडून न आणलेल्या पंतप्रधानांनी केलेला आहे. आणि तो सदा कशासाठी, तर स्वतःच्या मतलबासाठी, स्वतःचं सरकार आणि स्वतःचं राजकीय भवितव्य टिकवण्यासाठी. मित्रांनो, त्यानंतर परत निवडणुका झाल्या, परत एकदा नेहरू निवडून आले, त्यानंतरसुद्धा त्याने अमेंडमेंट आणले त्याच्यात, त्यानंतरसुद्धा त्याच्यात सौ संशोधन आणले. पण ते संशोधन, ते अमेंडमेंट समाजासाठी नव्हते, लोकतंत्रासाठी नव्हते, नागरिकांसाठी नव्हते, तर स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी होते.
<coughs> मित्रांनो, त्यानंतर त्यांची कन्या इंदिरा गांधी यांनीसुद्धा त्याच्यावरती अनेक वेळा संशोधन आणलं, अनेक वेळा त्याच्यावरती अमेंडमेंट आणलं आणि ते सुद्धा ह्याच कारणास्तव त्यांच्या मागे त्यांचं राजकीय भवितव्य, स्वतःचं अस्तित्व, बस याच्या पलीकडे त्यांचा त्या समाजाशी काही लेणं देणं नव्हतं. त्याच्यामध्ये जे हे राष्ट्रपती राजवट आणली त्यांनी, कोणी? इंदिरा गांधी यांनी, आणि पूर्ण देशाला त्यांनी जेरबंद केलं, काळ कोठडीत टाकलं. ही गोष्ट कोणी विसरू शकणार नाही ना मित्रांनो. त्यावेळी कोणाला बोलण्याची आझादी नव्हती, अधिकार नव्हते, ते सगळे अवि अधिकार आझादी काढून घेतली होती. म्हणजे विचार करा मित्रांनो, मग त्यावेळी त्या संविधानाची हत्या कोणी केली? तर साक्षात इंदिरा गांधी यांनी. त्याच्यावरती बोलायला तयार नाहीत काँग्रेस. मग त्या दरम्यान त्यांनी सेक्युलर आणि सहिष्णू हा शब्द जोडला, त्याची आवश्यकता नव्हती. कारण सेक्युलर जर हा तुम्ही शब्द आणलाय तर अल्पसंख्याक हा जो विषय आहे तो तुम्हाला काढायला हवा होता. दोन गोष्टी, दोन विचारधारा एकाच वेळेला चालू शकत नाहीत. एकतर हा देश धर्मनिरपेक्ष आहे किंवा या देशामध्ये अल्पसंख्याकांचा सुद्धा विचार केला जातो आहे. मित्रांनो लक्षात घ्या. मग हा एक विषय त्याच्यात नको होता, पण तोही विषय त्याच्यात लादला गेला. दोन्ही त्यात एकाच ट्रॅकवर दोन्ही गोष्टी चालल्या. मित्रांनो, त्यानंतर त्यांचे पुत्र आले, म्हणजे कोण? राजीव गांधी. राजीव गांधींनी तर सर्वोच्च न्यायालयाने दिलेला जो हे होता, न्याय होता, तो पलटवून लावला. कारण त्यांच्याकडे बळ होतं, ताकद होती, कारण त्यांच्याकडे पक्षा पक्षीय बळ होतं, आकड्यांनी ते चारशेच्या पार होते. म्हणून त्यांनी जो न्यायालयाने दिलेला जो न्याय होता तो त्यांनी पलटवला. कुठे? संसदेमध्ये. संसदेचा संसदेमध्ये संविधानाचा आधार घेऊन. मग त्या संविधानामध्ये त्यावेळीसुद्धा छेडछाड झाली, त्यावेळी त्यावेळीसुद्धा अमेंडमेंट केलं. मग या संविधानाची हत्या वेळोवेळी करणारे कोण आहेत? तर ना गांधी नेहरू परिवार. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. हीच गोष्ट लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला नरेंद्र मोदीजींनी. मित्रांनो लक्षात आलं का? आता बरेच मुद्दे आहेत, तुम्ही जर ते भाषण पूर्णपणे ऐकाल तर तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, त्याबरोबर त्या इंदिरा गांधींचे पुत्र राजीव गांधी आणि ते त्याच्यानंतर त्यांच्या पत्नी आल्या सोनिया गांधी. म्हणजे मनमोहन सिंग पंतप्रधान होते नावाला, एक ते पपेट होते, पण कोणाच्या हातात राज्यकारभार होता तर सोनिया गांधीच्या हातात. मग त्यावेळीसुद्धा ते असा काय संशोधन आणणार होते, असा काय प्रकार करण्याचा प्रयत्न करत होते. तो प्रकार काय होता? तो प्रकार होता हिंदूंच्या विरोधात. म्हणजे उद्या सकाळी जर दंगली झाल्या तर पहिला आरोप कोणावरती लावला जायचा गेला असता तर हिंदूंवरती. मग ते ते बहुसंख्यक असोत त्या राज्यामध्ये की अल्पसंख्याकांमध्ये असोत, आरोपीच्या पिंजऱ्यात त्याने त्या कायद्यानुसार हिंदूच अडकला असता पहिला. मित्रांनो लक्षात घ्या, अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे संविधानाचा खून, हत्या ही नेहरूंपासून, म्हणजे नेहरू आणि ते गांधी घराणं, मग त्याच्यात ते मोहनदास करमचंद गांधीसुद्धा आले. म्हणून म्हणालो नेहरू आणि गांधी घराणं यांनी या संविधानाची हत्या केली, लोकतंत्राची हत्या केली. म्हणजे संविधान निर्माण व्हायच्या अगोदर जे लोकतंत्र आणलं गेलं भारतामध्ये आणि त्या लोकतंत्राप्रमाणे जी निवडणूक लढवली गेली होती आणि त्या लोकतंत्राच्या निवडणुकीप्रमाणे वल्लभभाई पटेल यांना मतं मिळाली होती, त्यांना बाजूला सारून ज्यावेळी ह्या नेहरूंना पंतप्रधान बनवलं गेलं, अध्यक्ष बनवलं गेलं, तिथेच त्या लोकतंत्राचा अंत झाला होता, त्याचा खून झाला होता, त्याची हत्या झाली होती. त्यानंतर त्या संविधाना संविधान निर्मिती झाल्यानंतर वेळोवेळी नेहरूंनी, इंदिरा गांधींनी, राजीव गांधींनी आणि जे काँग्रेस सरकार आलं त्या काँग्रेस सरकारांनी आणि खुद्द त्यांच्या हे सुनबाई, कोणाच्या, इंदिरा गांधीच्या सुनबाई, त्यांनीसुद्धा त्याच्यात अमेंडमेंट आणले, त्याच्या हत्या केली, त्याचा खून केला त्या संविधानाचा. ह्याच गोष्टीवरून संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, ह्याच गोष्टीवरून, ह्या विषयावरून नरेंद्र मोदीजींनी ही धोबी पछाड घातलेली आहे. तुमच्या लक्षात आलं असेल मला काय सांगायचं आहे, मला काय तुम्हाला लक्षात आणून द्यायचं आहे. मित्रांनो, लोकतंत्र हा आजही अबाधित आहे, संविधान हा आजही अबाधित आहे आणि हे लोकतंत्र हे काल परवाचं नाही आहे, कित्येक वर्षापासून आपल्या देशामध्ये लोकतंत्र आहे.
मित्रांनो, आणि ह्या लोकतंत्रानुसारच आपला भारतवर्ष पुढे चाललो आहे, दिशाक्रम करतो आहे. म्हणजे एक चारशे पाचशे वर्षाची गोष्ट ना, हजारो वर्षापासून या देशामध्ये लोकतंत्र आहे, लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पण असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये द्या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.